आजचा जीवनवेध, खरं नातं, खरी मैत्री आणि खरं प्रेम हे केवळ शब्दात नसतं, ते समजून घेण्यात असतं. ते आपल्या स्वतःच्या समजूतदारपणात असतं, ते त्यागात असतं. त्यालाच खरं नातं म्हणतात, त्यालाच खरी मैत्री म्हणतात आणि त्यालाच खरं प्रेम म्हणतात. जय भारत. आजचा जीवनवेध, खरं नातं, खरी मैत्री आणि खरं प्रेम हे केवळ शब्दात नसतं, ते समजून घेण्यात असतं. ते आपल्या स्वतःच्या समजूतदारपणात असतं, ते त्यागात असतं. त्यालाच खरं नातं म्हणतात, त्यालाच खरी मैत्री म्हणतात आणि त्यालाच खरं प्रेम म्हणतात. जय भारत.